कार्यक्रम होता तिथं. त्या बाईनं उखाणं घेतलं, म्हणे खोक्यात खोका बिस्किटचा खोका, खोक्यात खोका बिस्किटचा खोका, खोक्यात खोका बिस्किटचा खोका, तू माई माजर न मी तुझ्या बोका. मस्त उखाणं घेतलं जी. एका बाईंचं उखाणं घेतलं, म्हणे अकेटीतली बकेटीत बकेटीमध्ये होतं गवत, अकेटीतली बकेटीत बकेटीमध्ये होतं गवत, मी होती जेवत तर बल्ल्याचे बाबा आले लवत. बाया उखाणे तर मस्त घेते. एका बाईनं उखाणे घेतलं, म्हणे वाकडी तिकडी बाबूल फिट तिला फुटला हिरवाकच पाला, वाकडी तिकडी बाबूल तिला फुटला हिरवाकच पाला, शंकरराव मेला म्हणून दुसरा टपुऱ्या नवरा केला. बायांनो तुमचे हे उखाणे चालू ठेवा, सोबत मी सांगतो तो उखाणा घ्या आता. न- नवरा घरी जर दारू पिऊन आला तर मी सांगतो तो उखाणा घ्या आता. पेन्सिल न लिहावे न खोटरबर न खोडावे. सांगा बरं बाय हो, पेन्सिल न लिहावे खोटरबर न
लिहावे, खोडावे.
तुम्ही बोला, पेन्सिल न लिहावे न खोटरबर न, हा पेन्सिल न लिहावे न खोटरबर न खोडावे. नवरा घरी दारू पिऊन आला तर त्याले वला फोकटानं झोडावे. चांगलं दिसत नाही म्हणून म्हणतो, नाही तर आता इथं तर कोणी म्हणत असन का कार्यक्रम ठेवला कीर्तनाचा कार्यक्रम, काही लोक तर कार्यक्रमात येत नाही. तुकडोजी महाराज खंजेरी घेऊन एक खंजेरी घेऊन भजन करत होते, कार्यक्रम करत होते. त्याच्या कीर्तनात हजारो लोक होते, हजारो लोक, लाखो लोक बसत होते. आम्ही तुकडोजी महाराज एक खंजेरी वाजवत होते, आम्ही इथं सात सात खंजेऱ्या वाजवतो, पण आमच्या समोर कुत्रे शेपूट नाही हलवत. आम्हाला लोकांना म्हणा लागते या रे या, बसा रे बसा. पण संताचा विचार, संतांनी काय म्हणलं? अरे या गाडगे बाबांनी काय म्हणलं रे? गाडगे बाबांनी काय म्हणलं सांगा? गाडगे बाबांनी काय म्हणलं? का म्हणलं गाडगे बाबांना ताई? हा? स्वच्छतेचा महामार्ग सांगितला गाडगे बाबांना. दारूवाल्याने झोडपलं कप्प. गाडगे बाबाचं कीर्तन चालू होतं आणि चालू कीर्तनात निरोप आला गाडगे बाबाले की गाडगे बाबा तुमचा एकुलता एक नावाचा एकुलता एक मुलगा गोविंदा नावाचा तो मरण पावला म्हणे. गाडगे बाबाला निरूपाला चालू कीर्तनात एकुलता एक मुलगा, अरे ज्याचं स्वतःच पोरग एकुलता एक गेलं या जग सोडून. गाडगे बाबाला सांगितलं लोकांनी की बाबा तुम्ही कीर्तन बंद करा. चला, गाडगे बाबांनी सांगितलं की मरू दे म्हणे, हे जे समोर बसून आहे म्हणे हेच माय मुलं आहे म्हणे. असे मरतील कोट्यान कोटी, काय रडू त्या एकट्या गोविंदासाठी. हे गाडगे बाबा होते रे. अरे गाडगे बाबा मंदिरात गेले नाही, पण मंदिराची जागा स्वच्छ केली. एक.